श्री नरसिंह हे कोणाचे अवतार आहेत, त्याचबरोबर ते त्यांचा जन्म कशातून आणि कोठे झाला, ते आत्ताचे स्थान म्हणजे आत्ता ते स्थान कुठे आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. आणि थोडक्यात त्यांची जन्म कसा झाला याच्याविषयीची माहिती. विश्वाचे पालन करता आणि संपूर्ण जगाचे स्वामी भगवान श्री हरी विष्णू यांनी आपला भक्त प्रल्हाद याला हिरण्यकशिपू या राक्षसापासून वाचवण्यासाठी श्री नरसिंह देवतेंचा अवतार घेतलेला आहे. भगवान विष्णूंचा दहा अवतारापैकी नरसिंह हा चौथा अवतार असून वैशाख शुद्ध चतुर्दशीला हिरण्यकशिपू या राक्षसाच्या नाशासाठी देवांच्या विनंतीला मान देऊन श्रीहरी विष्णूंनी हा नरसिंह अवतार घेतलेला आहे असे सांगितले जाते. म्हणून वैशाख शुद्ध चतुर्दशी ही तिथी नरसिंह जयंती म्हणून आपण साजरी करत असतो. तर यावेळेस नरसिंह जयंती ही एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे आणि त्यांची पूजा आपण संध्याकाळी म्हणजे संध्याकाळी प्रदोष वेळेस आपण जर दिवसाला रात्र अशा वेळेस आपण नरसिंह नरसिंहांची पूजा आपण करायची असते. तर काय झालेलं आहे, भक्त प्रल्हाद हे श्री विष्णूंचे फार मोठे भक्त होते आणि श्री विष्णूंचं नाव त्यांच्यात मुखामध्ये सतत चालू असायचं, नारायण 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 नारायण. पण हे हिरण्यकशिपूने हिरण्यकशिपूला ते आवडत नसत म्हणून त्याचा त्यांनी भयानक असा छळ केलेला आहे. त्याच्याविषयीचा चित्रपट सुद्धा आहे, बरीच माहिती तुम्हाला यूट्यूबला सुद्धा मिळेल. त्याच्यात न जाता आपण नरसिंह देवता कसे प्रकट झाले एवढं फक्त आपण बघायचं आहे. आणि नरसिंह देवता आत्ता त्यांचं जे स्थान आहे ते कुठे आहे याविषयीची माहिती मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमागे देणार आहे. तर त्यांचं छळ करत होते, प्रल्हादाचा भरपूर छळ केला, पण त्यांच्या मुखातून काय नरसिंह आपलं नारायण नारायण नाव हे काय कमी होत नव्हतं. म्हणून त्यांनी एका खांबाकडे बोट दाखवून त्या हिरण्यकशिपूने विचारलं की तुझा नारायण नारायण नारायण. ते म्हणला माझ्या सगळ्या सृष्टीमध्ये नारायण आहेत. प्रल्हाद म्हणाले की सगळ्या सृष्टीमध्ये नारायण आहेत. तर हिरण्यकश्यप म्हणाला ह्या तुझ्या खांबात ह्या नारायण आहेत का? म्हणून त्यांनी त्या खांबाला लात मारली. लात मारली त्यातून नरसिंह देवता हे प्रकट झालेले आहेत आणि प्रकट झाल्यानंतर त्यांनी प्रकट झाले आणि त्यांनी हिरण्यकश्यपूचा वध केलेला आहे. तर त्यांना काय म्हणजे नरसिंह देवता यांनी त्यांना ब्रह्मदेवाने हिरण्यकश्यपूला कोणते वरदान दिले होते आणि नरसिंह देव देवतांना त्यात अवतार का घ्यावा लागला आणि तो खांबातूनच का घ्यावा लागला, त्याचबरोबर त्यांनी त्यांचा वध उंबऱ्यावर केला. तर अशा प्रकारे तर त्याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगतो. तर हिरण्यकश्यपूने ब्रह्मदेवाकडून वर मागताना म्हटले होते की तुम्ही उत्पन्न केलेल्या या भूतांपासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये, तसेच घरात अथवा बाहेर, दिवसा अथवा रात्री, ना शस्त्राने ना अस्त्राने, ना भूमीवर अथवा आकाशात, प्राण्याकडून ना माणसाकडून, देवाकडून ना दानवाकडून, मृगाकडून किंवा महानागाकडून यापासून मला मृत्यू प्राप्त होऊ नये. तसेच तुमच्याप्रमाणे मला देखील कीर्ती प्राप्ती व्हावी व सर्व जीवांचा अधिपती असे असे पद मला प्राप्त व्हावे. युद्धात माझा कोणीही प्रतिपक्षी नसावा व न संपणारे ऐश्वर मला प्राप्त व्हावे. या वराचा मान राखत श्री भगवान विष्णूंनी नरसिंह म्हणजेच शरीर मनुष्याचे व मुख सिंहाचे असे रूप धारण केले व हिरण्यकश्यपूला नरसिंहांनी न दिवसा न रात्री तर संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी न घरात ना बाहेर तर घराच्या दरवाजाच्या उंबरठ्यावर मृत्यू दिला. ना शस्त्र ना अस्त्र तर आपल्या नखानी नरसिंहांनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडले. ना भूमीवर ना आकाशात तर आपल्या मांडीवर झोपून हिरण्यकश्यपूचा वध केला. असे हे नरसिंहांनी ब्रह्मदेवांचे वचन सत्य केले आणि जलकल्याणासाठी एका क्रूर दैत्याचा अंत केला आणि आपले भक्त प्रल्हाद आहेत त्यांना त्यांच्यापासून मुक्ती दिलेली आहे. अशा प्रकारे नरसिंह देवतांचा आपण म्हणजे नरसिंह देवता प्रकट झालेले आहेत. तर आता हे नरसिंह देवता आता सध्या म्हणजे कुठे ते ठिकाण आहे की जिथे ते प्रकट झाले होते, तो खांब कसा आहे, त्या खांबाचा सुद्धा फोटो मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा प्रकारे नरसिंह देवतेंची माहिती आपण पाहणार आहोत. तर आता सध्या भारत आणि पाकिस्तान म्हणजे पूर्वी एकत्रच देश होते, त्यामुळं पाकिस्तानामधील मुलतान येथे तिथे नरसिंह स्तंभ आहे आणि या स्तंभातून श्री श्री नरसिंह देवता हे प्रकट झाले होते आणि त्यांनी त्या नरसिंह देवतांनी ह्या हिरण्यकश्यपू या राक्षसाचा वध केलेला आहे. तर ते आता सध्या जे ठिकाण आहे ते पाकिस्तानात आहे आणि ह्या पाकिस्तानात मुलतान, तर मुलतान हे पाक पाकिस्तानी पंजाबच्या प्रांतामध्ये मुलतानमध्ये एक भव्य असं मंदिर होतं. पण आता तिथं मंदिर म्हणजे काही नाही, फक्त खांब तेवढा राहिलेला आहे. ज्या खांबातून नरसिंह देवता प्रकट झाले होते तेवढा फक्त खांब आहे आणि त्या खांबातूनच नरसिंह देवता प्रकट झालेले आहेत. तर आता काही लोक तिथं दर्शनासाठी जात असतात, पण पाकिस्तान लोक त्यांना परवानगी वगैरे देत नाहीत. तर अशा प्रकारे ज्यांना अगदी कोणत्याही माध्यमातून लोक हे पाकिस्तानामध्ये जाऊन तिथं ते नरसिंह देवतेचं जो खांब आहे त्या खांबाचं दर्शन घेऊन येत असतात. अशाच प्रकारे पाकिस्तानमध्ये बरीच जे देवतांची मंदिर आहेत, या हिंदू लोकांची आहेत, पंजाबी लोकांची आहेत, तर त्या मंदिरात दर्शनासाठी लोक जात असतात. अशा प्रकारे ह्या नरसिंह देवतांचं जे मंदिर आहे ते मंदिर पाकिस्तानातील पंजाब प्रांतामध्ये पाकिस्तानातील मुलतान या येथे असून तिथे नरसिंह देवतेचा स्तंभ आहे. या स्तंभाचं दर्शन आपण घ्यायचं आहे आणि श्रीहरी नरसिंह देवता यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री नरसिंह देवताभ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.